मध्ये भाजीपाला आवक वाढल्यानं आता दर कमी व्हायला सुरुवात झाली. यामध्ये टोमॅटो आणि मेथीचे दर हे चांगलेच उतरलेत, तर दुसरीकडे कांद्यानं सुद्धा सर्वसामान्यांना मोठा दिलासा दिला.
Navi Mumbai बाजार समितीत भाज्यांची आवक मोठ्या प्रमाणात वाढली आहे. त्यामुळे 80 ते 100 रुपये किलो मिळणारा टोमॅटो आता 9 रुपये किलो मिळतोय. टोमॅटोची आवक बाजार समितीत प्रचंड वाढली आहे. त्यामुळे टोमॅटो दराची मोठी घसरण झाल्याचं बघायला मिळतंय. किरकोळ बाजारातही टोमॅटोचे दर खाली आलेत. त्यामुळे आता याचा शेतकऱ्यांना मोठा फटका बसणार आहे. एवढंच नाही तर मेथीची जुडीही घाऊक बाजारात 10 रुपयांनी विकली जातीये. काही दिवसांपूर्वीच मेथीच्या जुडीला चांगला भाव मिळत होता. मात्र आवक वाढल्यानं मेथीचे दरही आता खाली आलेत. बाजार समितीत भाज्यांची आवक मोठ्या प्रमाणात वाढली आहे. नवं पीक आल्यानं राज्याच्या विविध भागांमधून भाज्यांच्या गाड्या बाजार समितीत दाखल होत आहेत. त्यामुळे 40 ते 50 रुपयांना विकली जाणारी भाजी आता मात्र 15 ते 20 रुपयांवर आली आहे.
वाशीमधल्या मार्केटमध्ये परराज्यातून जी आवक वाढली त्याचा परिणाम झाला आहे. म्हणून सगळ्या भाज्यांच्या भावामध्ये जर ॲव्हरेज काढला तर 25% ते 30% साधारण घसरण बघायला मिळते आणि पुढच्या काळामध्ये अजूनसुद्धा 8-10 दिवसात, 10-12 दिवसानंतर अजूनसुद्धा रेट कमी होतील.
अवकाळी पावसामुळे भाजीपाल्यासोबतच कांद्याच्या दरानंही उच्चांक गाठला होता. Navi Mumbai तील APMC बाजार समितीत कांदा 100 रुपयांच्या वर गेला होता. मात्र आता कांद्याचे दरही मोठ्या प्रमाणात खाली आलेत. नवा कांदा आल्यानं Navi Mumbai बाजार समितीत 40 रुपये किलोनं कांदा आता विकला जातोय.
टोटल 112 गाडी आवक झालेली आहे. यामध्ये आपल्याला आज 40 रुपये ते 60 रुपये नवा कांदा विकला आहे. चांगला कांदा 65 रुपये भावापर्यंत विकलेला आहे.
मागील काही महिन्यांपासून भाजीपाला आणि कांद्यामुळे सर्वसामान्यांच्या खिशाला चांगलीच कात्री बसत होती. मात्र आता हे दर कमी झाल्यानं सर्वसामान्यांची आर्थिक घडी पुन्हा सुरळीत होणार असंच दिसतंय. Navi Mumbai हून विनय म्हात्रेसह ब्युरो रिपोर्ट, News18 Lokmat.
यासोबतच बुलेटिनमध्ये घेऊयात एक छोटासा ब्रेक. सर्व प्रकारच्या ताज्या अपडेटसाठी news18lokmat.com या आमच्या वेबसाईटला लॉग ऑन करा. फेसबुक आणि